नाव?
मी मी संभाजी ताकवणे, पारगाव.
पारगाव.
हं, हं.
मतदान कुणाला?
माझं मत इथे असणारे उमेदवार रमेश आप्पा थोरात यांना आहे.
का?
कारण त्यांनी आतापर्यंत चाळीस वर्ष काम करत असताना कधी कोणाला म्हणजे पारदर्शकपणे कामं केलेत. अ, त्यांनी आपला तुपला कधी पाहिलं नाही, जवळचा लांबचा कोणी पाहिलं नाही. त्यांच्याकडे गेल्यानंतर एजंट लागत नाही आणि काम करत असताना ते कधीही कुणाला चुकीचं ग- म्हणजे होणाऱ्या कामाला होणार म्हणतात आणि जे होणार नाही त्याला नाही म्हणतात. अशी पण त्यांची आतापर्यंतची कामाची पद्धत आहे. आणि दुसरा विषय राहतो, या तालुक्यामध्ये गेले चाळीस वर्ष ज्या कुटुंबाच्या हातात सत्ता होती त्यांनी कसल्याही प्रकारचा म विकास करताना त्या दर्जेदारपणा नाही, त्याच्यामध्ये दूरदृष्टी ही कधी दिसून आली नाही. प्रामुख्याने सत्तेचा दुरुपयोग, गैरवापर करण्याचा करण्यात आलेला सगळ्यांनी पाहिलेला आहे आणि अनुभवलेला आहे. एक उन्मत्तपणा त्यांच्या सातत्याने त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून दिसत असतो. जनरल सभेमध्ये जर ते सभासदांना अरेतुरे बोलत असतील वा वडील वयाच्या माणसांना, आणि तर ती पद्धत काही योग्य वाटत नाही. त्याच्यानंतर त्यांनी आता पाण्या जलदूत म्हणून सांगत आहेत, तर त्यांनी जलदूतवर अ, म्हणजे पाण्यावर कसलंही काम केलं नाही. कारण प्रफुल्ल कदम नावाची व्यक्ती सांगोल्यातून या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी ते, अ, स्पष्टपणे सांगितलं की त्यांची स्क्रिप्ट त्यांना दिली होती, पण त्याच्यावर देवेंद्र फडणवीस त्यांनी काम नाही केलं. पण तालुक्यात मिरवत असताना जलदूत म्हणून मिरवतात. दुसरी गोष्ट, कॅनलचं अस्तरीकर अस्तरीकरण चाललंय. जर स- म्हणजे साध्या वेड्या माणसाला पण कळतंय की जर पाणी अ, प्रवाहाने वाहिलं तर ते पाणी जमिनीत शे शेजारी मुरतं आणि त्याच्यामुळे शेजारच्या पाणी स्रोतला पाणी वाढतं. मग ते अस्तरीकरणाचा फायदा किती आणि तोटा किती ह्या गोष्टी आहेत. भीमा सहकारी साखर कारखाना सारखा कारखाना ह्या माणसाला चालवता आला नाही, बंद पाडला आहे. म्हणजे हे बी दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्हाला हक्काने आज आपण त्या कारखान्यावर जर भाड्याने दिला आहे तर त्याच्या नफ्यातून त्यांनी दोन वर्षात काय विका का त्याच्या म्हणजे नफा किती झाला ते जी लोकांना काय म्हणजे दाखवलं आहे का एवढा नफा झाला आहे, म्हणजे हा विकल्यातच जमा आहे. दुसरा विषय, अ, सत्तेचा दुरुपयोग सातत्याने दिसतोय. ता तालुक्यातील जेवढे रस्ते आहेत ते सगळे रस्ते निकृष्ट आहेत. हा, स्वच्छ हवा स्वच्छ पाणी देण्याची जबाबदारी आमदारांची असते. त्यांनी आरोग्याचं का आरोग्यदूत म्हणून मिरवत आहेत, त्या ठिकाणी पण त्यांची अशी अवस्था आहे की ज- शपथपूर्वक त्या ज्यांना ज्यांना उपचार केले त्यांनी जर सांगावा शपथपूर्वक ज्या व्यक्तीला ते मा मानतात त्या व्यक्ती शपथ घेऊन जर सांगितलं तर प्रत्येकाला त्या ठिकाणी खिशाला चाट बसलेली आहे आणि बिन पैशाचं ऑपरेशन कुणाचं झालेलं नाही. कारण दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. लोकांना काय होतं <clears throat> की आपला उपचार होतोय ना, कशाला विरोधात जायचं, एवढ्या मोठ्या माणसाला कशाला टक्कर द्यायची, ही पण भूमिका आपण पाहिलेली. म्हणजे मा हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून आमचं मत रमेश आप्पांना.
मतदान रमेश आप्पा थोरात यांना, शरद पवाराचे उमेदवार राष्ट्रवादी यांना मतदान करायचं. आप्पांनी त्यांच्या चाळीस वर्षाच्या जीवनामध्ये जात पात धर्म, कोणत्या गटाचा, कुठल्या पक्षाचा, कुठल्या याचा त्यांनी कधी पाहिलं नाही. प्रत्येकाच्या सुखदुःखात सतत राहणारा हा माणूस आणि विकासाचं काम आप्पांनी त्यांच्या चाळीस वर्षाच्या बँकेच्या पी डी सी माध्यमातून दौंड तालुक्याचा इतका मोठा विकास केला. सगळ्यात मोठं बागायत केलं. पूर्व पश्चिम नदी वाटे शंभर किलोमीटर कॅनल वाहतो, ह्या दोन्हीच्या माध्यमातून जवळजवळ पूर्व पश्चिम शंभर किलोमीटर, दक्षिण उत्तर पंचवीस किलोमीटर हे त्यांनी बागायत केलेले आहे दौंड तालुक्याचा. म्हणजे सगळ्याचं प्रापंचिक जीवन उंचवण्याचं काम महत्त्वाचं केलं. सत्तर टक्के बागायत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आता हे पाण्याचं नियोजन वगैरे सांगतात, हे काही नाही. आम्ही ज्यावेळेस पृथ्वीराज बाबा हे होते, मुख्यमंत्री होते, त्यावेळेस पाण्याचाही प्रश्न मांडलेला होता, मुळशी धरणाचाही प्रश्न मांडलेला होता. आणि ह्या पाण्याचा प्रश्न ज्यावेळेस मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळेस मुळशी धरणाला करार वाढून दिला. करार जो संपला होता करार वाढून दिला, त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न पण तरी त्याच्यावर सांगितले की मुळशी धरणाची उंची वाढा, साठा वाढा, पाणी आपल्याला येईल चासका म्हण. आणि हे सुभाष अण्णाला सुद्धा आम्ही पत्र दिलेत, माझ्याकडे ते लेखी सुद्धा असतील. काय म्हणजे अशा ह्या विकासाचं ना आता जे अस्तरीकरण चाललंय, काय हे अस्तरीकरण दौंड तालुक्याच्या दृष्टीने मोठ्या कॅनलचं, बीबी कॅनलचा उपयोगाचं नाही आहे. हे पाणी बीबी कॅनलचं म्हणजे जर पाझरलं तर शेजारचे एक दोन किलोमीटर लोकांची शेती पाण्यावर येते. मोठ्या कॅनलचं खडकवासल्याचं तीच परिस्थिती. मग खडकवासल्याचं अस्तरीकरण केल्यानंतर अस्तरीकरण करू द्या, पण त्याला प्लास्टिक टाकलं म्हणजे अजिबात पाणी ठेव येणार नाही. मग तुम्ही दौंड तालुका नुकसान करताय ना, पाणी कुठे देताय तुम्ही? पुरवठा देताय म्हणजे तुम्ही दौंडचा फायदा केला नाही. हे तुमचं कॉन्ट्रॅक्टमध्ये काय मिळणार आहे याच्या गोष्टीसाठी तो फायदा आहे. आणि हे जे रस्ते झाल्यात, अष्टविनायक रस्ते किंवा हे रस्ते आहेत, मोज जर केलं तर प्रत्यक्षात एस्टिमेटप्रमाणे नाही आहे. म्हणजे त्याची रक्कम कशी काय गेली, कुठे गेली त्यांनी शोधावं. भीमा पाटस कारखान्याचं नफ्यात असा कारखाना तेवीस वर्षे चेअरमन आहेत, त्यांनी केलं पद्धतशीर बंद कारखाना खाजगीकरण म्हणजे तो विकला विकलाय म्हणजे निराणी हा आमचाच कारखाना आहे. मग तुम्ही तेवीस वर्षामध्ये शेतकऱ्याला बाजारभाव दिला का, याचं सुद्धा सिंहावलोकन केलं पाहिजे.
भीमा पाटस कारखाना कर्नाटकला दिला आणि सुभाष अण्णा कुल संघ गुजरातला दिला. म्हणजे ठेवलंय काय तुम्ही? एम आय डी सीमध्ये कॉन्ट्रॅक्ट बाहेरची, आपल्या लोकांना संधी नाही. हे अनेक प्रश्न असे आहेत की त्यांनी विकासाचं काम केलेलं नाही. आणि या पाच वर्षात दौंड तालुक्यात त्यांचा संपर्क नाही, कोणाच्या मैतीला नाही, दहाव्याला नाही, कोणाच्या त्यांच्या कार्यकर्त्याच्या ह्याला सुद्धा नाही. म्हणजे ते सगळं सगळे ॲडजस्टमेंट आहे. म्हणून हा माणूस कायम आपल्या सान्निध्यात असणारा, प्रत्येकाच्या सुखदुःखात असणारा, कोणाची जात पात गट तट काहीही पाहिलेलं नाही, म्हणून द्यायचे. आणि बेकारी कमी करण्याच्या ऐवजी वाढवली. आणि भाजप हे शेतकऱ्याच्या विरुद्ध असणारं जुमलेबाज सरकार हे. पंधरा लाख दिले नाही, दोन कोटी लोकांना नोकऱ्या दिलेल्या नाही आणि काहीच नाही. आणि अदानी अंबानीसारख्या पंचवीस उद्योगपतींना लाखो कोटी रुपयाचं कर्ज माफ केलं आहे, जी एस टी बसून छोटे मोठे व्यापारी वाटोळे केले, हे सगळं गोष्ट. आणि ह्या देवेंद्र फडणवीस शिवाजी महाराजाच्या काळात अण्णाजी पंत होते, रामायण महाभारा भारतामध्ये शकुनी मामा होते, हा कलियुगातला शकुनी मामा आहे. राष्ट्रवादी पक्ष फोडला, शिवसेना फोडले, आमच्यासारख्याच्या अशोकराव चव्हाणासारखे वडील मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, हे मुख्यमंत्री असले फोडले. म्हणजे यांचा फोडाफोडीचा धंदा. हे दोन टक्के लोक देशाच्या ह्याला घातक आहे. म्हणून तुतारीला मतदान रमेश आप्पाला निवडून आणायचं आम्ही आव्हान करतो आणि आमचंही मत त्यांना आहे.
बोल. मी बाळासाहेब कापरे, केडगाव.
अ, विद्यमान आमदारांनी खासदार कोल्हेंना सांग म्हणजे त्यांच्याबद्दल म्हटलं होतं की ते बाहेरचे आहेत, उपरे आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
हं. नाही, कसं आहे साहेब की आज या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की अमोलजी कोल्हे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांचे स्टार प्रचारक आहेत आणि स्टार प्रचारक या नात्याने आणि खासदार या नात्याने गावोगावी जाणे, त्या पक्षाच्या आयडिओलॉजी, महाराष्ट्राविषयी असलेली त्यांची योजना, जी काही कामं करायची आहेत त्यांची धोरणं आणि साहेबांचे विचार हे जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रचारक या नात्याने ते करत आहेत. आपण केलेली कामे लेखाजोखा घेणं हा प्रत्येक स्टार प्रचारकाचा एक मुद्दा असतो. आता त्यांनी ते केलं, मग जे काही राहुल कुल साहेबांनी या आज या ठिकाणी त्यांच्याबद्दल वक्तव्य वापरले, यातून त्यांना तेवीस तारखेचा निकाल दिसतोय. म्हणजे तेवीसला निकाल लागण्याच्या अगोदरच त्यांना कळलंय की अडलेलो आहोत. ते करतात, तुम्हीच नाही कोल्हे बोलले ते आम्ही निषेध करतोच करतो, पण ज्यांच्या वडिलांना आदरणीय रमेश राजकारणात आमदार ज्यांनी काम अनेक दोन म्हणजे तीन आमदारकी.
भाष्य केलेलं आहे त्यांनी, त्यावरून त्यांचे संस्कार दिसतात ना. त्यांची दादागिरी, त्यांचा आडमुठपणा हे त्यांच्या वक्तव्यावरून आणि त्यांच्या पक्षाची हीच आयडिओलॉजी आहे की प्रत्येकाला केरात जमा करायचं, ही त्यांची आयडिओलॉजी आहे. आता उद्या समजा त्यांचे फसवणीस साहेब येत आहेत, मग आम्ही फसवणीस साहेबांविषयी काय बोलावं? मग त्यांच्यासारखं आम्ही वक्तव्य करू का? तर आम्ही अजिबात करणार नाही. आम्हाला आमच्या नेत्यांनी शिकवण दिलेली आहे, अतिथी देवो भव. आप्पा स्वतःला कार्यकर्ता म्हणतात. प्रत्येक छोटा पोरगा असेल तरी त्याला त्या ठिकाणी, आता मी त्यांच्या मुलाच्या वयाचा आहे पण मलाही ते बाळासाहेबच म्हणतात. म्हणजे यातून त्यांची आणि यांच्या विचारांची आपल्याला उंची कळते. म्हणून तर सामान्य जनतेने तुतारी हातात घेतलेली आहे आणि तुतारी येणार आहे याचं साधं उदाहरण म्हणजे त्यांची भाष्य घसरायला लागलेली आहे आता. एवढंच आहे, त्यांचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. मीच नाही तर दौंड तालुक्यातल्या सामान्य नागरिकांनी त्या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे आणि तो तेवीस तारखेला तुम्हाला निकालाच्या माध्यमातून दिसेल.